प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीन ऑक्टोबरच्या भागामध्ये नर्स आता मुक्ताला सांगत असते, आता तुमची तब्येत बरी आहे, आता माझी काही तुम्हाला गरज नाही आहे, त्यामुळे मी येते, असं म्हणत नर्स तिकडून जायला निघणार. तोपर्यंत सागर म्हणतो, अहो मध्ये मध्ये येत जा बरं का. यावरती नर्स म्हणते, माझी येण्याची काय गरज आहे, आता तर तुमचा पेशंट एकदम ठणठणीत आहे, तुम्ही तुमच्या पेशंटची सर्वतोपरी काळजी घेताय. यावरती आता इकडे सागर म्हणतो, असं नाही, कधी कधी या ऐकत नाहीत ना, त्यामुळे कदाचित तुमची गरज पडू शकते, त्यामुळे म्हटलं येत जा अशा अधूनमधून. त्यावरती नर्स सांगते, कसं आहे ना, इतकी केअरिंग फॅमिली असेल ना किंवा इतकी काळजी घेणारी जर फॅमिली आहे तर मला नाही वाटत की या पुन्हा आजारी पडतील किंवा या सगळ्यामध्ये तुमचं ऐकणार नाहीत. मला नाही वाटत की परत मला यायची काही गरज पडणार आहे, त्यामुळे तुम्ही तिची काळजी घ्या, असं म्हणत आता इकडे नर्स तिकडून निघून गेल्यावरती सागर नर्सची थट्टा मस्करी करत असतो. म्हणून इंद्रा म्हणते, काय रे सागऱ्या, तुझं काय चाललंय, ते नर्सला पण सोडत नाहीस का, तिची सुद्धा थट्टा मस्करी करतोस का? यावरती सागर म्हणतो, नाही ग, म्हणजे जे बाकी कुणाला जमलं नाही ना ते खरं तर त्यांनी करून दाखवले, मला याचं खरंच खूप कौतुक वाटतं. चक्क मुक्ताला ओरडल्या त्या. सा मुक्ता म्हणते, सागर काय चाललंय तुमचं, त्या मला ओरडल्या म्हणून तुम्हाला बरं वाटलंय का? यावरती सागर म्हणतो, हो तर. यावरती आता इकडे कोमल सांगत असते, वहिनी तुझी तब्येत बरी आहे ना? यावरती इंद्रा म्हणते, हो तर, जा कोमल तिकडे मी मिनी हिच्यासाठी कांदे पोहे करून ठेवलेत, ते कांदे पोहे घेऊन ये. म्हणजे या सगळ्यामध्ये हिने आता थोडंफार खाल्लं, औषधं घेतली की तिला बरं वाटेल. नर्स आपल्याला नर्सने सांगितलंय ना की हिने खाण्याची गरज आहे म्हणून जा मी केलेले कांदे पोहे घेऊन ये. आणि यावेळेला कांदे पोह्यात काही सोरे बिरे नाही हा टाकलेत मी, मुक्ता तुझ्यासाठी स्पेशली व्हेज कांदे पोहे केलेत, असं म्हणत प्रेमाने आता इकडे इंदिरा ते कांदे पोहे मुक्ताला भरवू लागते आणि मुक्तासुद्धा तितक्याच आवडीने आणि प्रेमाने ते कांदे पोहे खात असते. सासू सुनेचं प्रेम आता खूप छान उतू चाललेलं असतं, पण हे सावनीला कसं बघवणार? सावनी विचार करते, नाही नाही हे सगळं चुकीचं आहे, म्हणजे मी आत्तापर्यंत जो प्लॅन घडवून आणलाय तो प्लॅन ही मुक्ता फेल करणार. हिने जर का या घरच्यांना पुन्हा एकदा पटवलं, पुन्हा एकदा मनवलं आणि आरती इकडे लग्न करून आली तर नाही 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 काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून या मुक्ताचा डाव आता इथेच फेल करायला पाहिजे. पण काय करू काय करू असा विचार करत आता सावनी इकडे आता दोघींचं हे सगळं प्रेम पाहत असते आणि तिच्या डोक्यामध्ये तिडीक जाते. या मुक्ताला कितीही पाडण्याचा प्रयत्न केला, तिला कितीही हरवण्याचा प्रयत्न केला तरी ही मुक्ता हलायलाच तयार नाहीये. काय हिचं आहे तरी काय नशीब, असं म्हणत सावनी स्वतःवरती चिडचिड करत असते. इकडे मात्र सगळेजण खूप खुश असतात. त्यावरती आता मात्र सागर म्हणत असतो, हे बघ मम्मी, काहीही झालं तरी त्या आरतीला मी या घरची सून बनवणार, त्या आरतीला या घरातलं स्थान देणार. यावरती इंद्रा म्हणते, हे बघ लकीला मुळातच ती मुलगी बायको म्हणून जर मान्य नाहीये तर आपण त्याच्यावरती जबरदस्ती करणं कितपत योग्य आहे? मला नाही पटत सागऱ्या तुझं म्हणणं.
सागऱ्या तू जे बोलतोस ना ते म्हणणं मला पटलेलं नाही आहे, असं म्हणत मुक्ता आता सागरला विरोध करायला लागते. त्यावरती सागर म्हणतो, मम्मी अगं हे सगळं आहे ना हे लकीने आधी विचार करायला नको होतं का? तू मला सांग, लकीने जर का आधी विचार केला असता या सगळ्यामध्ये तर ही परिस्थिती आली असती का? नाही ना. पण लकीने हा विचार न केल्यामुळे ही परिस्थिती आलेली आहे. मुक मुक्ता सांगते, हे बघा सागर, आपण ना सगळ्यांनी नॉर्मली हा विचार करूया आणि या सगळ्यामध्ये आरतीला कशा पद्धतीने आपल्याशी आपल्याला बोलता येईल किंवा लकीला कसं बनवता येईल हे सुद्धा आपण पाहूया. आता हे सगळं बोलत असताना सागरने फायनल केलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा लकी आणि आरतीचं लग्न लावायचं आणि तो आरतीला भेटायला जाणार असतो. पण त्याच वेळेला दार वाजतं, दारावरती नोटीस येते. नोटीस पाहिल्यावरती आता मात्र इकडे सागर दार उघडतो. दार उघडल्यावरती सागर पाहतो तर काय, नोटीस घेऊन एक माणूस आलेला असतो आणि तो म्हणतो, नोटीस कसली नोटीस? यावर आता कोर्टाची कसली नोटीस आहे हे पाहण्यासाठी सागर ती नोटीस हातामध्ये घेतो. सागरने नोटीस हातामध्ये घेतल्यावरती इकडे घरचे सगळे विचारायला लागतात, काय झालं, कसली नोटीस आहे? मग सागर सांगायला लागतो, हे तर अनबिलिव्हेबल आहे, म्हणजे आरतीने नोटीस पाठवलेली आहे लकीच्या नावाने. लकीने फ्रॉड केलाय तिच्यासोबत, या कारणासाठी तिने आरतीने नोटीस पाठवले आणि आता कोर्टामध्ये लकीला खेचलेलं आहे. आता हे बोलल्यावरती इंद्रा चिडते. आत्तापर्यंत सागरने तिला मनवलेलं असतं की आपण आरती आणि लकीचं लग्न लावून देऊया, पण आत्ता ही नोटीस पाहिल्यावरती इंद्राचं डोकं फिरतं आणि बघितलंस का मुक्ता, तू त्या आरतीची इतकी बाजू घेत होतीस, आपण त्या लग्नाला तयारसुद्धा होत होतो, पण त्या आरतीने काय केलं काय केलं ती उलटी फिरली ना. इकडे सावनी हे सगळं पाहत असते आणि आत्तापर्यंत नाराज असलेली सावनी लगेच खुश होते. बरं झालं आरती तू माझं म्हणणं ऐकलंस ते, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुला समजवलेलं वाया नाही गेलं, मी तुला समजवलेलं सगळं सगळं आता योग्य पद्धतीने तू वापरती आहेस याचा मला आनंदच आहे. मग इंद्रा म्हणते, मुक्ता आता तर ती मुलगी या घरची सून होण्याच्या लायकीची नाही हे तिनेच सिद्ध केलंय, बघ ना, म्हणजे आता तिने लकीवरती केस टाकले. यावरती स्वाती म्हणते, मुक्ता अगं तेच मी तुला सांगते, या मुलींना आता तू म्हणतेस की हिला हक्काचं घर हवे, हिला आपण त्याचं स्थान द्यायला पाहिजे, पण हिला ते काही नकोच आहे, हिला पाहिजे ते म्हणजे पैसा. आता नोटीस पाठवून तिला आपल्याकडून पैसा उकळवायचा असेल म्हणून ती हे सगळं करते, कळतंय का तुला मुक्ता? असं म्हणत स्वाती आणि इंद्रा मुक्ताला समजवत असतात की इकडे इकडे मुद्दामच तिने हे सगळं नाटक केलेलं आहे आपल्याला अडकवण्यासाठी. तर मुक्तालाही विश्वास बसतच नसतो. इकडे आता सावनी पाहत असते आणि वा आरती वा, काय काम केलेस ग तू, म्हणजे जे काम मला सुद्धा जमलं नसतं ते काम तू अचूक पद्धतीने केलेले आहेस, तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे.
तोपर्यंत सागर म्हणतो, मम्मी, स्वाती, तुम्ही गप्प बसा बरं, मला लकीसोबत बोलायलाच पाहिजे आणि लकी लकी ये लवकर बाहेर, असं म्हणत तो लकीला बाहेर बोलवायला लागतो. तोपर्यंत लकी बाहेर यायच्याऐवजी इकडे आता सावनी बाहेर येते. सावनी बाहेर येते आणि म्हणते, बघितलंस, बाहेरच्या व्यक्तींवरती विश्वास ठेवला की असं होतं. मुक्ता, तुला सवयच आहे ना की बाहेरच्या व्यक्तींवरती विश्वास ठेवायचा. बघितलंस का तिने काय केलं? आरती खरंच त्या लायकीची आहे का की तिने या घरामध्ये यावं, सून व्हावं? तिला फक्त पैसा हवा आहे म्हणून तिने नोटीस पाठवली. मुक्ता, तुला या सगळ्यामध्ये लकीची साथ द्यायच्याऐवजी त्या आरतीची साथ द्यायची काहीही गरज नव्हती. मुक्ता, तू जे वागलीस ना ते चुकलीस, असं म्हणत इकडे आता सावनीला कोणी विचारलेलं पण नसतं तरीसुद्धा ती मुक्तावरती आगपाखड करायला लागते आणि ती म्हणते, अगं त्याच वेळेला जर तू लकीची बाजू सावरून धरली असतीस ना तर त्या आरतीची हिंमत पण झाली नसती, पण तू काय केलंस, तू कुटुंबाच्या विरोधात गेलीस, असं म्हणत ती आता इकडे मुक्ताला जे बोलता येईल ते बोलत असते. मग मुक्ता चिडते आणि एक मिनिट तुम्ही गप्प बसा, तुमचा काय संबंध आहे आमच्या फॅमिलीसोबत? हे जे काही चाललंय ना तो आमचा फॅमिली मॅटर आहे. आमच्या फॅमिली मॅटरमध्ये काय करायचं हे आम्ही बघून घेऊ. तुम्हाला मी अजिबात कोणत्याही गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करून घेणार नाही, त्यामुळे तुमचं तोंड तुम्ही बंद करा, असं म्हणत मुक्ता सावनीचं तोंड बंद करते आणि ती आता सागरला सांगते, सागर काहीतरी गडबड झालेली आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आरतीचा गैरसमज पण होऊ शकतो ना? तुम्ही सांगा बरं मला, आरतीचा जो काही गैरसमज झालेला आहे तो गैरसमज आपण दूर करूया. या कारणासाठी मी आरतीची भेट घेते आणि तिचा जो काही गैरसमज झाला तो दूर करते. यावरती आता इकडे सावनी म्हणायला लागते, गैरसमज? कसला गैरसमज? अगं मुक्ता, गैरसमज वगैरे काही नाही आहे. पैसा एकदा दिसायला लागला ना की माणसाचे डोळे फिरतात आणि तसंच तिचं झालेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना की हा आमचा फॅमिली मॅटर आहे आणि याच्यामध्ये तुम्ही पडायची बिलकुल गरज नाही आहे, तुम्ही शांत बसा बरं, असं म्हणत मुक्ता आता सावनीला दरडावते. त्यावरती सगळ्यांनाच विचार पडतो की नक्की हे काय घडतंय. तोपर्यंत लकी येतो. लकी आल्यावरती सावनी म्हणते, बघितलं लकीचा चेहरा तरी बघितलात का? या सगळ्यामध्ये लकीला किती त्रास होत आहे. म्हणजे ती मुलगी त्याच्यासोबत चुकीचं वागते. आता तो लग्न करायला तयार पण झाला असं दादूसच्या बोलण्यावरती, तर हिने नोटीस पाठवावी? नाही नाही. यावरती मग मात्र आत्तापर्यंत गप्प असलेली इंद्रा चिडते आणि सावने, तू गप्प बसा, तुला सांगितलं ना की आमच्या मॅटरमध्ये बोलायचं नाही, तर आमच्या मॅटरमध्ये बिलकुल बोलू नकोस, गप्प बस, असं म्हणत आता सावनीची बाजू न घेता मुक्ताची बाजू घेत इंद्राने सावनीला तोंड बंद करायला सांगितलेलं असतं. इकडे आता सावनी आगीत तेल ओतायचं काम करत असते, तर मुक्ता ही आग शांत करण्याचं काम करत असते. ती आता सागरला समजवत असते की हे बघ, काहीतरी सागर गोंधळ झालेला आहे, मला असं वाटतंय मी एकदा तिची भेट घेईन, भेट घेऊन तिला समजवेन, ही केस तिला मागे घेण्यासाठी समजवेन आणि ही केस तिने मागे घेतली ना की मग आपण सामंजस्याने जे काही पुढचं आहे ते बोलूया, असं म्हटल्यावर ते सागर म्हणतो, का तुम्ही आरतीची भेट का घेणार? तिला का सांगणार की तुम्ही हे मागे सगळं घे म्हणून? नाही, तिने जे केलंय ना ते योग्यच केलंय. यावरती आता सावनीला धक्का बसतो, सागर हे काय बोलतोय? त्यावरती मुक्ता म्हणते, सागर काय बोलताय तुम्ही? सागर म्हणतो, हो, जे आरतीने केलंय तेच योग्य केलंय. आरतीने याच्यावरती केस टाकून जे काम केलंय ते बरोबर आहे, याची हीच लायकी आहे. असं म्हणत चिडलेला सागर आता इकडे लकीचे कॉलर धरतो. लकीची कॉलर धरल्यावरती सागर म्हणायला लागतो, याची हीच लायकी आहे. यावरती आता इकडे लकी म्हणतो, दादूस काय बोलतोयस तू? यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, अरे सागऱ्या सोड त्याची कॉलर, त्याची कॉलर सोड, अरे त्याला काही जीव घेशील का? ती मुलगीच तशी आहे रे, त्या मुलीने आपल्यावरती फसवलं आहे रे तिला आपल्याला, म्हणजे ही या घरची मुलगी होण्याच्या लायकीची आहे का? तू सांग बरं मला, चांगल्या घरच्या मुली हे सगळं करतात का? यावरती सागर चिडतो आणि लकीची कॉलर टाईट धरत म्हणतो, मम्मी तू असं म्हणतेस की चांगल्या घरच्या मुलगी मुली हे असं करत नाही, मग चांगल्या घरची मुलं हे करतात का? सांग बरं तू मला, चांगल्या घरच्या मुलांनी हे केलेलं योग्य आहे का? हा सुद्धा चांगल्या घरातच वाढलाय ना, हा जर का चांगल्या घरात वाढलाय आणि हे असे चुकीचे धंदे करतोय तर त्या मुलीचा पाय घसरला तर आपण तिला का बोलायला पाहिजे? याची सुद्धा तितकीच चूक आहे. आणि मला वाटतं त्याने जे काही केलंय ना आरतीने ते बरोबर आहे. राहू दे, याला ह्याच्या कर्माची शिक्षा भोगू दे ना, जे काही ह्याने केलंय त्याची शिक्षा भोगायलाच हा लायक आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता लकी म्हणतो, दादूस काय बोलतोयस तू? तूच माझा भाऊ आहेस ना, भाऊ असून तू या सगळ्यामध्ये मला अडकवतोयस, माझी बाजू घ्यायच्या ऐवजी तू त्या आरतीची बाजू घेतोयस. यावरती आता इकडे सागर म्हणतो, हे बघ, बाजू कोणाची घेण्याच्या ऐवजी तू चुकलायस ना हे कबूल कर. असं म्हणत तो फाडकन लकीच्या एक कानाखाली देतो आणि ही शिक्षा भोगण्याच्या तू लायकीचा आहेस असं त्याला म्हणतो. आता मात्र सावनी विचार करते, अरे वा, हे तर काही वेगळंच झालं. म्हणजे या सगळ्यामध्ये आता मात्र सागर असा काही स्टँड घेईल असं मला वाटलं नव्हतं, पण हे तर उत्तम झालेलं आहे की सागरने हा स्टँड घेतलेला आहे. लकी म्हणतो, दादूस काय बोलतोयस तू? तू त्या आरतीला जाऊन समजवायचं तर तू मला बोलतोयस. मग इंद्रा म्हणते, अरे ऐक ना सागऱ्या, एक काम कर ना, त्या आरतीला जाऊन भेटूया ना आपण, तिने जे काही केलंय त्याबद्दल तिला केस मागे घ्यायला सांगूया. यावरती सागर म्हणतो, अजिबात नाही, मी या लकीच्या पाठीशी या वेळेला उभा राहणार नाहीये, बास झालं, लकीला आत्तापर्यंत प्रोटेक्ट करणं बंद करायचं आहे मला, लकीला मी कोणतीही मदत करणार नाही, त्याच्या कर्माने त्याला जी शिक्षा मिळायची ती मिळू दे. यावरती मुक्ता म्हणते, सागर ऐका, असं करू नका, असं आपण केल्याने परिस्थिती चिघळेल, ना लकीला न्याय मिळेल, ना आरतीला न्याय मिळेल, ना घरामध्ये वातावरण व्यवस्थित राहील, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये जरा डोकं शांत ठेवा. सागर म्हणतो, मला काही बोलायचंच नाहीये, जी शिक्षा लकीला मिळायची ती मिळू दे. असं म्हणत चिडलेला सागर आता लकीवरती खूप चिडतो आणि फायनली लकीच्या मदतीने उभा राहणार नाही, आरती जे काही करेल तेच बरोबर आहे असा निर्णय घेऊन तो निघून जातो. सगळे सागरला समजवायचा प्रयत्न करतात पण सागर ऐकायला तयार नसतो. तू याच लायकीचा आहेस, तुझी हीच लायकी आहे, ज्या वेळेला त्या मुलीची फसवणूक केलीस त्यावेळेला हा विचार नाही ना केलास, मग आत्ता तुझा विचार मी का करू?
जा तू कर कर काय करायचं ते, पण मी तुझी मदत करणार नाही. आता इंद्रा घाबरते. इंद्रा म्हणते, सागऱ्या अरे तू मोठा भाऊच आहेस ना त्याचा, मोठ्या भावाने अशा अडीनडीच्या वेळेला भावाच्या पाठीशी उभं राहायचं, तर तू त्याची साथच सोडतोयस. सागर म्हणतो, मम्मी त्याची हीच लायकी आहे, त्याची हीच लायकी आहे, कारण कोळी घराण्याची अब्रू, कोळी घराण्याची इज्जत त्याने धुळीला मिळवलेली आहे. अगं याच्या पण दोन बहिणी आहेत ना, मग जर याच्या बहिणींसोबत असं कुणी वागलं तर ह्याला चालणार आहे का? तू सांग बरं, याच्या बहिणींसोबत कुणी असं वागलं असतं तर मात्र ह्याने काय केलं असतं? तूच मला सांग मम्मी, तू काय केलं असतंस? मग आपण का बरं याची साथ द्यायची? असं म्हणत चिडलेला सागर आता पेटून उठतो आणि फायनली बाहेर निघून जातो. इकडे इंद्रा रडायला लागते. काय झालं हे मुक्ता सगळं? म्हणजे आपण काय विचार केला होता आणि काय घडलं या सगळ्यामध्ये? मला वाटलं होतं की सागर तरी माझ्या लकीची मदत करेल. मोठा भाऊ कशासाठी असतो? आणि नडीला आपल्या भावाची मदत करायलाच तयार असायला पाहिजे ना. पण सागर हे काय करतोय? सागर तर त्याला वाऱ्यावरती सोडून देतोय. सागराने त्याला वाऱ्यावरती सोडून दिल्यावरती मग आपण कुणाकडे बघायचं? लकीची मदत कोण करणार? इंद्रा बिचारी रडत असते. त्यावरती मुक्ता समजवते, मम्मी तुम्ही काळजी करू नका बरं, तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका, मी आहे ना, मी सागरला समजवते. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते की मम्मी मी आधी एक काम करते, मी आरतीची भेट घेते, नक्कीच काहीतरी गैरसमज होण्याची शक्यता आहे आणि हा गैरसमज मला दूर करायला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा मी त्याच्याशी बोलीन, त्याच्याशी बोलते तिच्याशी आणि हा गैरसमज दूर करते. यावरती इंद्रा म्हणते, कसं काय हे शक्य होईल? तिने नोटीस ऑलरेडी पाठवलेली आहे, नोटीस पाठवल्यावरती ती खरंच काही मागे घेईल का? यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही थांबा, मी आधी सागरसोबत बोलते, सागरसोबत बोलल्यावरती मग मात्र मी आरतीला भेटायला जाते. असं म्हणत मुक्ता आता बाहेर येते. इकडे आता आर इकडे आता सावनी विचार करते, अरे बापरे, जर का ही मुक्ता गेली, मुक्ता जर का बाहेर गेली आणि हिने खरंच आरतीला मनवलं तर, आरतीला मनवून या सगळ्यामध्ये जर का हिने पुन्हा एकदा केस फिरवली तर, म्हणजे ही केस मागे घ्यायला लावली तर, कारण आरती मुक्ताचं ऐकणार नाही असं कधी होणार नाही, कारण आरती इमोशनल फुल आहे, ती लगेच मुक्ताचं ऐकेल, मुक्ता जे काही म्हणेल तेच करेल आणि त्यासाठी मला आता काहीतरी डावपेच खेळायला पाहिजेत, मलाच या मूर्ख आरतीला या सगळं करण्यापासून थांबवायला पाहिजे, पण काय करू काय करू असा विचार करत आता इकडे सावनी असते. तोपर्यंत मुक्ता बाहेर येते. मुक्ता ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला तिकडे सागर उभा असतो, आपल्या वकिलांना कॉल करत असतो. मुक्ता सागरला ॲक्च्युली समजवायला आली असते की लकीची आपल्याला मदत करायला पाहिजे, पण सागर ऑलरेडी तेच करत असतो. आतमध्ये जरी तो बडबडून आला असला तरी बाहेर येऊन त्याने आता वकिलांना कॉल केलेला असतो आणि तो वकिलांना म्हणतो, तुम्ही एक काम करा, जी काही नोटीस आलेली आहे ना त्या संदर्भात तुम्ही मम्मी जे सांगेल त्याची मदत करा. म्हणजे मी काही तुम्हाला सांगितलंय हे काही तिला सांगू नका. मी तुम्हाला सगळी मदत करायला सांगतो आहे. जो काही तुमचा खर्च असेल तो खर्च मी देईन. लकीच्या बाजूने केस उभी राहिल्यावरती त्याला काय मदत करायची हे तुम्ही बघा. मम्मीला जाऊन भेटा, मम्मी काय बोलते ते बघा आणि तुम्ही ही केस लढा. पण मी ही केस लढण्यासाठी तुम्हाला सांगितले किंवा मी ही केस लढायला तुम्हाला पैसे देतोय हे मात्र मम्मीपर्यंत किंवा घरच्यांपर्यंत बिलकुल पोहोचू देऊ नका. मी तुम्हाला सगळी मदत करेन किंवा मी तुम्हाला सगळे पैसे देईन, तुम्ही लकीची केस घ्या. असं म्हणत सागर आता आतमध्ये जरी चिडून आला असला तरी बाहेर त्याने लकीची केस घेण्यासाठी वकिलांना मनवलेलं असतं. मुक्ता हे सगळं पाहते आणि मला खात्री होतीच की तुम्ही असं लकीला वाऱ्यावरती सोडणार नाही याची मला खात्री होती. मला माहिती आहे तुम्ही लकीला न्याय मिळवून द्याल किंवा जे काही प्रकरण आहे ते सॉल्व्ह कराल. मी सुद्धा आरतीसोबत बोलून घेते आणि टोकाला प्रकरण जाण्यापासून जर थांबवता आलं तर थांबवते. तोपर्यंत आता इकडे सागर फोन ठेवतो आणि मुक्ताकडे पाहतो. मुक्ताने सगळं ऐकलंय हे त्याला कळतं. तोपर्यंत इकडे आता विचार करते सावनी की मी ताबडतोब इकडे फोन करून आरतीला सगळं कळवते आणि मग ती आरतीला फोन करते. आरती, अगं तब्येत कशी आहे तुझी? यावरती आरती म्हणते ठीक आहे माझी तब्येत. मग सावनी सांगायला लागते, आरती मी तुला जे सांगते ते ऐक, आत्ता तुझ्याकडे मुक्ता येईल. म्हणजे तू पाठवलीस ना नोटीस हे तू उत्तम केलंस, तुझ्या हक्कासाठी तू लढतेस ना हे सुद्धा उत्तम आहे. म्हणजे माझ्या आदित्यच्या बाबतीत सुद्धा असंच झालं ग. दरवेळेला माझ्या आदित्यला माझ्या आदित्यला कुणीही मदत करायला तयार नव्हतं. म्हणजे तू बघ ना, माझा आदित्य असाच पद्धतीने यांच्या घरात आश्रितासारखा राहत होता. पण पण आता माझ्या आदित्यला मला पण हुरूप आलाय की मी त्याला पण न्याय मिळवून देईल. तू सुद्धा तुझ्या बाळाच्या हक्कासाठी लढ. तुझ्या बाळाला या सगळ्यांचा आश्रित बनवू नकोस. आश्रित बनवून तू या सगळ्यामध्ये बाळाला या सगळ्यांच्या सोबत नको हे करूस. तू हक्कासाठी लढ, त्याच्या बाळाचा हक्क घे. मी तुझ्या पाठीशी उभी आहे. पण आता ही मुक्ता तुला मनवायला येत आहे आणि मुक्ता बोलायला आली की तू बोलणार हे तिला माहिती आहे. तिला माहिती आहे की ती तुला इमोशनल फूल बनवून तुझ्याकडून जे काही काढून घ्यायचं ते सगळं काढून घेऊ शकते. पण तू यावेळेला स्ट्रॉंग राहा बरं का. तू स्ट्रॉंग राहा आणि मुक्ताच्या कोणत्याही बोलण्याला भुलू नकोस. तिने तुला भुलवलं तर तू पटकन हो म्हणशील आणि ही केस मागे घेशील बरं का. त्याच आशेने मुक्ता येत आहे. पण तू लढ, तुझ्या पाठीशी मी उभी आहे. भले मी सगळ्या जगासमोर तुला सपोर्ट करू शकले नसले तरी मी तुला असा सपोर्ट करत राहणार. आरती म्हणते thank you madam, म्हणजे तुम्ही मला फोन करून योग्य वेळेत सावध केलं, नाहीतर कदाचित मी ही केस मागे घेण्यासाठी कदाचित तयारसुद्धा झाले असते. असं म्हणत आरती आता मूर्खपणे या सावनीच्या नादाला लागते आणि सावनीचेच आभार मानायला लागते. सावनी काय, सावनी भलतीच खुश होते आणि चला एक अजून हे मूर्ख माझ्या जाळ्यामध्ये अडकले, मुक्ताला अडकवण्यासाठी हे मला पुरेसं आहे असा विचार करत ती आता फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती आरती विचार करते, मुक्ता मॅम आल्या तर मी मुक्ता मॅडमना अजिबात घाबरणार नाही किंवा त्यांना मला इमोशनल फूल बनवून देणार नाही. मी आता जे काही आहे ते सडेतोडपणे सांगेन. तितक्यात मुक्ता येते.
मुक्ता आल्यावरती ती आता म्हणायला लागते, आरती तब्येत कशी आहे तुझी, डॉक्टरांकडे जाऊन आलीस का? यावरती आता इकडे आरती म्हणते, मुक्ता मॅडम तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही स्पष्टच बोला, जे तुम्ही बोलण्यासाठी आलेला आहात ते ऐकायला मी तयार आहे. यावरती मुक्ताला आता मात्र मुक्ता सांगते, आरती अगं खरं सांगू का तर मी घरच्यांना मनवलं होतं गं, घरच्यांना पटवलं होतं, सागरने घरच्यांना पटवलं होतं की काहीही झालं तरी तुझं आणि लकीचं लग्न लावून द्यायचं, तुमच्या दोघांचं लग्न लावून द्यायचं, हीच आमच्या दोघांची प्रायोरिटी होती. आणि त्यासाठी सागरने त्याला जे प्रयत्न करता येतील ना ते सगळे प्रयत्न केले ग. त्याने घरच्यांना मनवलं, घरच्यांच्या विरोधात गेला, लकीला या लग्नाला तयार केलं होतं. पण आयत्या वेळेला तू काय केलंस, तू नोटीस का पाठवलीस? अगं ही नोटीस पाठवून तू सगळं व्यवस्थित चालू होतं त्याच्यावरती पाणी फिरवलंस. म्हणजे जर का कदाचित तू नोटीस नसती पाठवलीस ना तर तुझं आणि लकीचं लग्न पण झालं असतं गं. सागरने सगळं सगळं व्यवस्थितपणे करून घेतलं होतं आणि या सगळ्यामध्ये सागरने तुला न्याय मिळवून देण्यासाठी जे त्याला शक्य आहे ते सगळं केलेलं आहे. त्यामुळे तू एक काम कर, आत्ता झालं असेल तुझ्याकडून हे सगळं, पण तू आता ही केस मागे घे, ही केस मागे घे. केस मागे घेतल्यावरती मग आपण पुढे काय गोष्टी करायच्या ते बघू. यावरती आरती सांगायला लागते, नाही मुक्ता मॅडम, आता मलाच हे लग्न करायचं नाही आहे. म्हणजे लकीने जरी भीक म्हणून मला हे लग्न करायची हे दिली ना तरी मला लग्न करायचं नाही. आता मी कोणत्याही बाबतीत हे ऐकणार नाही आहे आणि मी लग्न करणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा माझा हा निर्णय आहे की मी केस लढणार. ही केस मी लढल्यावरती मगच जो काही निर्णय होईल तो ठीक आहे, जे आहे ते माझ्या हक्काचं आहे, असं कोणीतरी मनवलंय, असं कोणीतरी सांगितलंय, म्हणून मला हे अजिबात करायचं नाही, असं म्हणत आरती आपल्या मतावरती ठाम असते. मुक्ता तिला समजवत असते, आरती ऐकायला तयार नसते कारण तिचा सावनीने ब्रेन वॉश केलेला असतो. मुक्ता म्हणते, आरती असं वेड्यासारखं करू नकोस, जी गोष्ट सामंजस्याने आणि व्यवस्थितपणे जर होत असेल तर त्या गोष्टीसाठी तू सुद्धा पुढाकार घे ना. आरती म्हणते, नाही, माझा निर्णय झालाय, मला आता कोणाचीही भीक नको, मला माझा हक्क पाहिजे. आरतीला मुक्ता समजवते, आरती समजायला तयार नसते. मुक्ताला जरा धक्काच बसतो. मुक्ता घरी येते आणि ती लकीला म्हणते, आरती काही ऐकायला तयार नाहीये, तुला तरी तुझ्या चुकीची पश्चाताप होतोय का? तुला जर का होत असेल ना तर तू इमोशनली आरतीला जाऊन भेट, आरतीला भेट, तिची माफी माग, तुमचं बाळ आहे ते, तुमच्या बाळासाठी तुला हे करावं लागेल, तूच आता एकमेव असा व्यक्ती आहेस जो आरतीला म्हणवू शकतोस, असं म्हणत ती आता इकडे लकीला समजवते. इंद्रा रडायला लागते. सावनी हे सगळं ऐकत असते. तोपर्यंत मुक्ता रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती मुक्ता सागरला आता एक बुके देते आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. यावरती सागर म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स कसलं कॉंग्रॅच्युलेशन्स? त्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, तुम्हाला अखिल ज्याचा मोठा अवॉर्ड मिळाला ना, एशियामधला बेस्ट बिझनेसमॅनचा अवॉर्ड मिळाला आहे, यावरती आता मात्र सागर म्हणतो तुम्हाला कोणी हे सगळं सांगितलं? म्हणजे मिहीरने हे सगळं सांगितलं का? मुक्ता सांगते नाही, मला मिहीरने हे सगळं सांगितलेलं नाही आहे, मला आशूने सांगितलं. आशूचं नाव निघाल्यावरती पुन्हा एकदा सागरचं तोंड पडतं. आशूचं नाव निघाल्यावरती त्याचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो.